नमस्कार मंडळी, माझं नाव प्रमोद वैती. Maharashtra Mandal लॉस एंजलिसतर्फे आपल्या सर्वांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे शाळेचं महत्त्व काय आहे आणि कदाचित आपल्याला हेही माहिती असेल की एम एम एल ए हे बी एम एम म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ यांच्या नेतृत्वाखाली पाच ठिकाणी शाळा चालवतं. तुम्हाला कदाचित विचार पडला असेल की मी शाळेबद्दल का सांगतोय, तर त्याचं कारण असं की आपण जेव्हा गणपतीचं इन्व्हिटेशन पाठवतो तेव्हा आपण ईमेल आणि सोशल मीडिया यांच्या थ्रू पाठवतो. पण यावेळेला काहीतरी वेगळं करायचं असा विचार केला तर आम्ही शाळेंना कॉन्टॅक्ट केलं जिथे आम्ही मराठी शाळा चालवतो आणि तिकडच्या शिक्षकांना सांगितलं की तुम्ही कसे गणेशोत्सव साजरा करता हे आम्हाला रेकॉर्ड करून पाठवा आणि प्रत्येक विद्यार्थ्यांचं मत काय आहे गणेशोत्सवाबद्दल ते पण आम्हाला रेकॉर्ड करून पाठवा आणि मग त्याच्या थ्रू आपण इन्व्हिटेशन तयार करून आपल्या कम्युनिटीमध्ये पाठवून देऊ. तर त्यांनी केलेला हा एक प्रयत्न चला बघूया.
नमस्कार, माझं नाव महेश मोघे आहे. मी व्हॅलेन्शिया मराठी शाळेमध्ये शिकवतो.
नमस्कार, मी नीलम सूर्यवंशी. मी म वेलेन्शिया मराठी शाळेमध्ये शिकवते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पतिं पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, माझं नाव अर्चना दरेकर आणि ही आमची दोन हजार चोवीस आणि पंचवीसची अरवाईन मराठी शाळेची नवीन बॅच आणि एक्झिस्टिंग बॅच. किंडर टीचर्स, तुम्ही प्लीज तुम्हाला इंट्रोड्यूस करा.
अ, नमस्कार, माझं नाव वैशाली. मी किंडर गार्डनची अ, शिक्षिका.
नमस्कार, मी धर्मपाल कांबळे. मी पहिल्या वर्गाचा शिक्षक आहे.
नमस्कार, मी रुचा क्षीरसागर. मी यावर्षी दुसरी शिकवते.
नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख. मी के जीची शिक्षक आहे यावर्षी.
नमस्कार, मी सतेजा आणि मी अ, बालवाडीला शिकवणार आहे. नमस्कार, मी उत्तरा. अ, मी के जीला शिकवते.
नमस्कार, मी सिद्धार्थ वाड. मी अ, तिसरीला शिकवत आहे.
नमस्कार, माझं नाव स्मिता पाटील. मी पाचवी वर्गाला शिकवते.
ओके, आता आम्ही एक छान प्रार्थना म्हणणार आहोत. या कुंदे तर अशी आहे आमची अरवाईनची शाळा. ज्यांना कोणाला ह्या शाळेत यायचं असेल त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि you are all welcome. So या वर्षीचा गणपती बाप्पा सगळ्यांनी सेलिब्रेट करा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, thank you.
नमस्कार, मी दिग्विजय ओढेकर. मी एम एम एल एच्या टॉरन्स मराठी शाळेचा कोऑर्डिनेटर म्हणून गेले काही वर्ष काम बघतोय. अ, आमच्या शाळेमध्ये यावर्षी पंचवीस विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि विशेष म्हणजे पहिल्यांदाच आम्ही बालवाडीचा वर्ग चालू करतोय वयवर्ष चार आणि पाच अ, वयोगटासाठी आणि त्याच्यासाठी सात मुलांची नोंदणी झाली आहे. हे एक विशेष बाब आहे. सगळ्यांना उत्साह आहे मराठी शाळेचा शिकण्यासाठी. अ, तर आमच्या शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी आज त्यांचं अ, काही इंट्रोडक्शन देत आहेत. श्रद्धा.
नमस्कार, मी श्रद्धा शेरकर आणि मी मराठी शाळेमध्ये पहिलीच्या वर्गाला मराठी शिकवते. आज आमचे बालवाडी आणि पहिलीचे विद्यार्थी वक्रतुंड महाकाय हा श्लोक म्हणणार आहेत. सगळ्यांनी आधी हात जोडा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
वक्रतुंड
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
Okay, next Sameer.
नमस्कार, अ, माझं नाव समीर नामपल्लीवार आहे. मी यावर्षी अ, टॉरन्स शाळेच्या दुसऱ्या अ, अ वर्गाला मराठी शिकवतोय.
कृतांजली कृतांजली.
नमस्कार, माझं नाव कृतांजली दिवेकर आहे. अ, यावर्षी मी अ, मराठी शाळेच्या दुस- तिसरी बच्या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. आम्ही चार शिक्षिका आहोत, त्याच्यामधली मी एक आहे.
आनंद.
अ, नमस्कार, अ, माझं नाव आनंद जोशी आहे. अ, मी अ, अ, चौथीच्या वर्गाला शिकवतो. तर आज आमची दुसरी, तिसरी आणि चौथीची मुलं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू श्लोक म्हणून दाखवते. ओके, सगळ्यांनी हात जोडा. अ, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू
गुरु
ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुदेवो महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
ऋतम.
सगळे एम एम एल एच्या गणपती महोत्सवचा कार्यक्रमाला नक्की या.
आरणा आणखी नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
Thank you.
तर मंडळी, बघितलं ना आपण विद्यार्थ्यांनी कसे श्लोक वगैरे पाठ केलेले आहेत आणि त्यांच्यावर शिक्षकांनी घेतलेली मेहनत. तर आता त्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलेलंच आहे, आम्ही सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे. तर तुम्ही येताय ना सनातन मंदिरामध्ये सप्टेंबर पंधरा रविवार सकाळी साडेआठ वाजता नक्की या.